मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अशी ओळख असलेल्या समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा हा पूर्ण झालेला आहे. फेब्रुवारी महिन्यात या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होण्याची शक्यता आहे. तब्बल सातशे एक किलोमीटर लांबीचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg हा आहे. यापैकी नागपूर ते इगतपुरी असा सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा महामार्ग सध्या कार्यान्वित आहे. तर इगतपुरी ते mumbai हा शहात्तर किलोमीटरचा शेवटचा टप्पाही आता पूर्ण झालाय. हा संपूर्ण महामार्ग सुरू झाल्यावर mumbai ते नागपूर हे अंतर सोळा तासांऐवजी अवघ्या आठ तासांमध्ये पार केलं जाणार आहे. आणि विशेष म्हणजे या वेगवान प्रवासातून सुरक्षेची खबरदारी घेत वाढत्या अपघाताच्या घटनांवर उपाययोजना करण्यात येणार आहेत.
त्या शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचं काम जवळपास नव्याण्णव टक्के आता पूर्ण झालं आहे. आणि शेवटचं जे काही फिनिशिंग आहे, फिनिशिंगचे एक कामं सुरू आहेत, जसं लेन मार्किंग पेंटिंग आहे, मार्गदर्शक फलकं आहेत, क्लिनिंगचे जॉब आहे किंवा बाकी क्रॅश बॅरियरचं पेंटिंग असेल, फुलाचं पेंटिंग आहे, अशी फिनिशिंगची कामं सुरू आहेत. आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर ही सगळी कामं पूर्ण झालेली असतील आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरनंतर केव्हाही हा वाहतुकीसाठी खुला करता येणं शक्य आहे.